पंतप्रधान मोदी आपले दुश्मन नाहीत, मात्र ते ज्या प्रकारे शिवसेना तोडत आहेत ते मान्य नाही, तरीही त्यांना शुभेच्छा देतो, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. matoshree वर पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर उद्धव ठाकरे बोलत होते, तर भाजपनं उद्धव ठाकरेंवर पलटवार केला.
पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाही, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला.
असं आहे की शिवसेना संपवण्याचं महत्वाचं कार्य तर तेच त्यांनी स्वतः 24 ऑक्टोबर 2019 सुरू केलं आणि त्यांच्या कामामध्ये आदरणीय sanjay raut साहेब रोज हे संपवायचीच आहे असं स्वतःला पटवून देत राहतात. कोण संपवणार आहे शिवसेना? अरे जी कार्यकर्त्यांची शिवसेना होती ती कोणीच संपवू शकत नाही. ती शिवसेना जी कार्यकर्त्यांची स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे ती आता मात्र शिफ्ट झाली, माननीय eknath shindeंची झाली, एवढाच फरक आहे.